नमस्कार, जागर मराठीमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बातमी आहे थेट शिवनेरी किल्ल्यावरील. शिवनेरीवर शिवजन्मोत्सव सोहळा, राज्य नेतृत्वाने घेतला शिवविचारांचा संकल्प. शिवजयंतीनिमित्त युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांचे जन्मस्थान असलेला शिवनेरी किल्ला येथे शिवजन्मोत्सव साजरा करण्यात आला. या पवित्र सोहळ्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांची उपस्थिती लाभली. यावेळी शिवरायांच्या कार्याला कृतज्ञतापूर्वक वंदन करत राजमाता जिजाऊ यांच्या चरणी नतमस्तक झाले. शिवाजी महाराजांची दूरदृष्टी, शिस्तबद्ध प्रशासन आणि लोककल्याणाचा ध्यास हे सदैव प्रेरणादायी असल्याचे मत व्यक्त करत आले. उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांनी शिवरायांनी दिलेला स्वाभिमान, धैर्य व जनतेचा मंत्र अधिक दृढ करण्याचा निर्धार व्यक्त करत त्यांच्या विचारातून प्रेरणा घेऊन लोकाभिमुख व प्रगत महाराष्ट्र घडविण्यासाठी एकजुटीने पुढे जाण्याची ठाम बांधिलकी यावेळी जाहीर केली. नमस्कार, जागर मराठीमध्ये सर्वांचे स्वागत आहे.
जय जिजाऊ.
बातमी आहे थेट शिवनेरी किल्ल्यावरील.
24 फेब्रुवारी 1620 वाजला
शिवनेरीवर शिवजन्मोत्सव सोहळा, राज्य नेतृत्वाने घेतला शिवविचारांचा संकल्प.
शिवाईचे जाणे
शिवजयंतीनिमित्त युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांचे जन्मस्थान असलेला शिवनेरी किल्ला येथे शिवजन्मोत्सव साजरा करण्यात आला.
राजे शिवाजी जन्माला आले, जो जो शिवराया जो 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 शिवराया जो.
या पवित्र सोहळ्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांची उपस्थिती लाभली. यावेळी शिवरायांच्या कार्याला कृतज्ञतापूर्वक वंदन करत राजमाता जिजाऊ यांच्या चरणी नतमस्तक झाले.
देऊनी हाती, जिजाऊ राणी अंगाई गाती, जो जो शिवराया
शिवाजी महाराजांची दूरदृष्टी, शिस्तबद्ध प्रशासन आणि लोककल्याणाचा ध्यास हे सदैव प्रेरणादायी असल्याचे मत व्यक्त करत आले. उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांनी शिवराय.